अं, असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा. तर मित्रांनो, आज आपण आलतो आमरापूरच्या मैदानात आणि आमरापूरच्या मैदानावर कोणकोणते बैल आलेत बघूया. चला तर मग मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका हिंद केसरी आदत किंग सुंदर सुद्धा आलाय. वाडीकरांचा लाडू सुद्धा आलाय बघा मित्रांनो. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
दत्ता पैलवान.
आज अं, कुणा बरं आहे लाडू?
लाडू काय पैर करायला माहिती.
माहित नाही का? शुभेच्छा तुम्हाला आज. नमस्कार.
नमस्कार दादा.
नाव काय तुमचं?
अ, प्रतीक चव्हाण कुसूर.
कुसूर. आज कोणकोणते बैल घेऊन आलाय?
आपला शंभू आणि
शंभू आणि महिबे पिन आलेत बघा आज मित्रांनो. भया, मैदान बघितलं, कसं आहे मैदान?
मैदान आहे चांगला आहे.
चांगलं आहे ना? शुभेच्छा तुम्हाला आज. मित्रांनो, विटेकरांचा जीवा सुद्धा आलाय बघा आज अमरापूरच्या मैदानात. बरेच मैदान गाजवले जीवाने. नमस्कार.
नमस्कार.
आज अं, कोणकोणती बैल घेऊन आलाय?
चेतक आहे बागावाडीचा.
हा.
बकासूर आहे मागं, पलीकडे साम्राज्य आहे.
साम्राज्य आज अं, दावणच घेऊन आले.
होय होय.
मैदान बघितलं, कसं आहे मैदान?
चांगलं मैदान आहे.
चांगलं आहे ना? आता अठ्ठावीस तारखेला परत येतच.
हो, संग्राम केसरी.
संग्राम केसरी. हा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
कायवाडीचा चेतक सुद्धा आलाय बघा मित्रांनो आज अमरापूरच्या मैदानात. आता नमस्कार. नाव काय तुमचं?
श्रीकांतावर बागा.
आज अं, कुणा बरं आहे आपला चेतक?
बरोबर आहे, बरोबर आहे.
माहित नाही का? शु- शुभेच्छा तुम्हाला. करांचा सुलतान पिन आलाय बघा मित्रांनो आज. दादा नमस्कार. नाव काय तुमचं?
मुन्ना देसाई.
आज अं, कुणा बरं आहे आपला सुलतान?
त्यांच्या वासरावर.
तुमच्या वस्त्रा बरं आहे का? तुमच्या वस्त्राचे नाव काय?
मेजर.
कुठं मेजर. मैदान बघितलं, कसं आहे मैदान? चांगलं आहे ना? शुभेच्छा तुम्हाला आज. सुवेवाडीकरांचा हिर्या सुद्धा आलाय बघा मित्रांनो आज अमरापूरच्या मैदानात. भया नमस्कार. नाव काय तुझं? आज अं, कुणा बरं आहे हिर्या आपला?
आमचा सुंदर.
मोठं नियोजन केलंय आज, आहे ना? शुभेच्छा तुम्हाला आज. जयपूरकरांचा महाकाल सुद्धा आलाय बघा मित्रांनो. दादा नमस्कार. नाव काय तुमचं?
अख्तर मुल्ला.
आज अं, कुणा बरं आहे महाकाल?
आज सागर मधले नियोजन केलंय.
सागर मधले विट्या जीवाबर का?
बरोबर.
मोठं नियोजन आहे है ना आज? शुभेच्छा तुम्हाला आज. वाडीकरांचा बिरकिट सुद्धा आलाय बघा मित्रांनो. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, आज कुणा बरं आहे बिरकिट?
आपली घरचीच गाडी.
घरचीच गाडी आहे का?
हा, सो- सोन्याबरोबर.
सोने आणि बिरकिट का? शुभेच्छा तुम्हाला आज.
गाडी गाडी सोन्या साईडचा आणि
शुभेच्छा तुम्हाला आज. मित्रांनो, एम एम नानांचा छोटा राजा पिन आलाय बघा आज. दादा नमस्कार. मैदान बघितलं, कसं आहे मैदान? आज अं, कुणा बरं आहे आपला राजा? माहित नाही का? शुभेच्छा तुम्हाला आज. नमस्कार. आज कोणता बैल घेऊन आलाय?
आमदार आहे.
आमदार पिन आलाय बघा मित्रांनो. गाव कुठलं? लेंगरेकरांचा आमदार पिन आलाय. आज कोणा बरं आहे आमदार आपला?
विटेच्या
विट्याच्या माणिकराव बरं आहे का? सोयवाडीच्या. शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार, नाव काय तुमचं?
हुसेन जिल्हा मला.
आज कोणकोणती बैल घेऊन आला?
शंकर मार्केट.
शंकर आणि मार्केट पिन आलाय बघा मित्रांनो. आज कुणा बरं आहे शंकर? घरचीच गाडी आहे का? शुभेच्छा तुम्हाला आज. मित्रांनो, घरचीच गाडी पाहणार आहे. शंकरांचा निशान सुद्धा आलाय बघा मित्रांनो आज. दादा नमस्कार, नाव काय तुमचं? आज कुणा बरं आहे निशान आपला?
कराड बसला.
कराड पसले होंडा बरं आहे का? शुभेच्छा तुम्हाला आज. काय नमस्कार, अं, नाव काय तुमचं? आज कोणकोणते बैल घेऊन आला?
कलम आणलाय.
हा.
रेड बॉल आणि
मित्रांनो, कलम, भोला आणि अं, तिकडं चॅम्पियन पिन बांधलाय बघा. आज कुणा बरं आहे भोला?
आठ पैर आहेत वेगवेगळं बोला आठ वासरा.
वेगवेगळा आहे ते का? वेगवेगळं आहे ते का पहिरं?
वेगवेगळा.
शुभेच्छा तुम्हाला आज.
नमस्कार.
अं, लखन आला नाही आपला आज.
नाही, लखन नाही आला.
आता लखन अठ्ठावीस तारखेला येतच.
हो, लहान वासरू आणलं.
शिवबर आलाय का? अं, शुभेच्छा तुम्हाला आज. नमस्कार, नाव काय तुमचं? आज अं, कुणा बरं आहे आपला? शिवबर आहे का? अं, मैदान बघितलं, कसं आहे मैदान? चांगलं आहे ना? शुभेच्छा तुम्हाला. कलाकारांचा चंद्या सुद्धा आलाय बघा मित्रांनो आज अमरापूरच्या मैदानात. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका हिंद केसरी सरदार सुद्धा आलाय बघा आज. भैया नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार. सागर पवार.
आज अं, कुणा बरं आहे आपला सरदार?
आज इथल्या आमरापूर मधल्या बैला.
अमरापूर बैला बरं आहे का? मैदान बघितलं, कसं आहे मैदान?
मैदान मस्त रान पळायचं एक नंबर रान.
चांगलं आहे ना? अं, आता अठ्ठावीस तारखेला पण इथंच.
हो, इथं जातं.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
पुरकरांचा तेजा सुद्धा आलाय बघा मित्रांनो आज. दादा नमस्कार, आज क- मैदान बघितलं, कसं आहे मैदान?
चांगलं मैदान.
आज अं, कुणा बरं आहे आपला?
तो शंभू बरं आहे.
शंभू बरं आहे का? शुभेच्छा तुम्हाला आज. का अं, नाव काय तुमचं?
ऋषिकेश जाधव.
आज कोणकोणती बैल घेऊन आला?
आमदार आहे, खासदार आहे, बावरे आहे.
आमदार, खासदार आणि बावऱ्या सुद्धा आलाय बघा मित्रांनो आज. आज अं, कुणा बरं आहे आमदार?
तर सोन्या म्हणून बैल आहे.
सोन्या बरं आहे का? शुभेच्छा तुम्हाला आज. गिरवीकरांचा सोन्या आणि पुसेगावकरांचा सर्जा सुद्धा आलाय बघा मित्रांनो आज. दादा नमस्कार, अं, मैदान बघितलं, कसं आहे मैदान?
नमस्कार. बघितलं की.
चांगलं आहे ना?
चांगला आहे.
आज अं, कुणा बरं आहे आपला सोन्या?
इथंच अं, गावातच आहे गावात.
गावातल्याच बैरा बरं आहे का? आज अं, बऱ्याच दिवसानंतर आला सोन्या आहे ना?
जरा शेंगामुळे दुखापत झाली जरा बसून होता बैल.
हा हा, त्यामुळेच आज अं, बऱ्याच दिवसानंतर आला.
हा, दिसला.
शुभेच्छा तुम्हाला दादा आज.
धन्यवाद.
मित्रांनो, जरा शिंगाला सोन्याच्या लागल्यामुळे शिंग काढलेत, त्यामुळे आज अं, आलाय. नमस्कार, नाव काय तुझं?
आमचं आदित्य.
आज कोणता बैल घेऊन आलाय?
दाऊजी.
धावजी पिन आलाय बघा मित्रांनो आज. आज कोणा बरं आहे आपला धावजी?
दाऊजी म्हणजे आता नाही गेले पैरा ठरवायला.
पैरा ठरवा गेलेत का?
हो.
मैदान बघितलं, कसं आहे मैदान?
बघितलं, चांगलं आहे मैदान.
चांगलं आहे ना?
चांगलं.
शुभेच्छा तुला आज.
हो, thank you.
मित्रांनो, अमरापूरकरांचा बाजी सुद्धा आलाय बघा. भैया नमस्कार. फाटी बघितले, कसं आहे मैदान? चांगलं आहे ना? अं, शुभेच्छा तुला आज. नमस्कार. मैदान बघितलं, कसं आहे मैदान?
चांगला आहे.
आज अं, कुणा बरं आहे आपला सुंदर?
हा एक वासरू आहे, पळते चांगलं इथं.
वासरा बरं आहे घेतल्या.
वासरा बरं आहे, आदत वासरा बरं.
आज अं, शुभेच्छा तुम्हाला आज.
धन्यवाद.
मित्रांनो, जीवन ड्रायव्हर नाम यांचा हिंदकेसरी सुंदर सुद्धा आलाय बघा आज अमरापूरच्या मैदानात. खेराडे विटाकरांचा राजा सुद्धा आलाय बघा मित्रांनो आज. भैया नमस्कार. नाव काय तुझं?
सार्थक माडे.
आज अं, कसं आहे मैदान बघितलं का?
हो.
आज कोणा बरं आहे आपला हे? जॉन बरं आहे का?
जॉन्ट्या पन्ना पन्ना.
जॉन पन्ना पन्ना कोतीच्या का? शुभेच्छा तुला आज. नमस्कार. मैदान बघितलं, कसं आहे मैदान?
आहे मैदान चांगलं.
चांगलं आहे ना? आज कुणा बरं आहे आपला वाक्या?
घरची गाडी.
घरचीच गाडी पाहणार आहे ना? शुभेच्छा तुम्हाला आज. श्रीकरांचा गाणा भाऊ सुद्धा आलाय बघा मित्रांनो आज. दादा नमस्कार. नाव काय तुमचं?
शंकर मेटकरी नेवरी.
आज कुणा बरं आहे गाणा भाऊ आपला?
आज आहे सागर बरोबर.
सागर बरं आहे का? मैदान बघितलं, कसं आहे मैदान?
मैदान चांगलं आहे.
चांगलं आहे ना? शुभेच्छा तुम्हाला आज.
ठीक आहे, धन्यवाद.
नमस्कार.
नमस्ते.
नाव काय तुमचं?
दासाहेब कदम, चेअरमन.
आज कोणता बैल घेऊन आलाय?
पक्षा.
पक्षा सुद्धा आलाय बघा मित्रांनो आज अमरापूरच्या मैदानात. आज कुणा बरं आहे आपला पक्षा?
बाळू ड्रायव्हर मांडव्याचा.
त्यांनी नियोजन केलं का?
हो.
शुभेच्छा तुम्हाला आज. शिराळ्याचा गब्बर सुद्धा आलाय बघा मित्रांनो आज. दादा नमस्कार. नाव काय तुमचं?
रणजित आठवडे.
आज कोणता बैल घेऊन आलाय?
प्रमोद अं, चव्हाण.
अं, बैल कोणता घेऊन आलाय आज?
खेळणे.
खेळण्या आलाय का मित्रांनो? खेळण्या सुद्धा आलाय. आज कुणा बरं आहे खेळण्या?
प्रमोद चव्हाण.
प्रमोद चव्हाण यांच्या बैला बरं आहे का? शुभेच्छा तुम्हाला आज. माव मुळशी किंग, महाराष्ट्राचा कोहिनूर, रुस्तमी हिंद, हिंद केसरी बकासूर सुद्धा आलाय बघा आज अमरापूरच्या मैदानात आणि साम्राज्य सुद्धा आलाय बघा. दसबा बारामतीचा खेळण्या सुद्धा आलाय बघा आज मित्रांनो अमरापूरच्या मैदानात. दादा नमस्कार. नाव काय तुमचं? आज कुणा बरं आहे आपला खेळण्या?
प्रदीप चव्हाण.
प्रदीप चव्हाण यांच्या बैला बरं आहे का? शुभेच्छा तुम्हाला. गावकरांचा सुंदर सुद्धा आलाय बघा मित्रांनो. दादा नमस्कार. नाव काय तुमचं?
माझं नवनाथ नाही.
आज कुणा बरं आहे आपला?
पायरा काय ड्रायव्हरने केलं ते माहीत नाही.
माहित नाही का? अं, मैदान बघितलं, कसं आहे मैदान?
हा, चांगला आहे, छान आहे.
चांगलं आहे ना? शुभेच्छा तुम्हाला आज.
हो, धन्यवाद.
नमस्कार. अं, नाव काय तुझं?
आजच्या
आज कुणा बरं आहे आपला बाजी?
रायफल आहे.
रायफल बरं आहे का? रायफल कुठला?
काय माहित नाही.
माहित नाही का? म- अं, फाट्या बघितल्या, कसं आहे मैदान? चांगला आहे ना?
हो.
शुभेच्छा तुला आज. औंधकरांचा बाजी सुद्धा आलाय आज मित्रांनो. मित्रांनो, ब्लॅक टायगर बाजी आणि व्हाईट टायगर महाकाल सुद्धा आलाय आज अमरापूरच्या मैदानात. काय नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव काय तुमचं?
सागर मोहिते.
आज अं, कोणकोणते बैल घेऊन आलाय?
बाजी आणि महाकाल आणलाय.
बाजी आणि महाकाल. गाव कुठलं?
तोंडोली.
आज कोणा बरं आहे बाजी आणि महाकाल?
अं, महाकाल वजीरबर आहे भिवघाट.
हा.
आणि बाजी बरोबर आहे विमानभर.
अं, मोठं नियोजन केलंय भिवघाट एक्सप्रेस वजीरबर आहे ना? शुभेच्छा तुम्हाला आज.
धन्यवाद.
शिवपिन आलाय बघा मित्रांनो आज अमरापूरच्या मैदानात. नमस्कार, नाव काय तुमचं? मैदान बघितलं, कसं आहे मैदान? आज कोणा बरं आहे आपला बलमा? वासरा बरं आहे का? शुभेच्छा तुम्हाला आज. श्रीकरांचा बलमा सुद्धा आलाय बघा मित्रांनो आज अमरापूरच्या मैदानात.